श्री स्वामी समर्थ जयशंकर रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या टेल्स ऑफ सेंट या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये आपण सद्गुरू संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या या विष्णू अवताराबद्दलचं एक विशेष तत्व काय ही माहिती घेऊया. तसेच भगवान विष्णूंच्या या ज्ञानदेवांच्या अवतारामध्ये त्यांना माऊली संतांनी का म्हटलं किंवा सकल संतांनी सगळ्या भक्त लोकांनी त्यांना माऊली का संबोधलं, त्याच्या मागचं काय कारण आहे, ही सुंदर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण पूर्ण नक्की बघा आणि जर आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, तसेच आपले टेल्स ऑफ सेंट हे यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपण सद्गुरू संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्राबद्दलची माहिती घेतो आहोत, तसेच माऊलींच्या चरित्रातील विविध प्रसंगही आपण बघतो आहोत. तर याच आपल्या यूट्यूब सिरीजमधील आजचा व्हिडिओ वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांबद्दल म्हटलं जातं ज्ञानेश्वर भगवान विष्णू, म्हणजे सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज हेच भगवान महाविष्णू आहेत. माऊलींच्या समकालीन किंवा अलीकडच्या सर्व संतांनी ज्ञानेश्वर माऊलींबद्दल माऊलींच्या वर्णनाचे किंवा माऊलींच्या अधिकाराचे वर्णन करताना जे अभंग, जे लेख रचले आहेत, जे काही लिखाण केलं आहे, त्यामध्ये त्यांचा महाविष्णू म्हणूनच उल्लेख केलेला आहे. कैवल्यसाम्राज्य चक्रवर्ती महाविष्णू सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांचे पूर्ण कृपांकित असलेले सद्गुरू श्री योगीराज मामासाहेब देशपांडे महाराज यांनी आपल्या प्रवचनामधनं, त्या आपल्या लेखांमधनं, आपल्या पुस्तकांमधनं माऊलींच्या अवताराचे जे विविध पैलू आहेत ते उलगड उलगडले आहेत किंवा त्याबद्दल रहस्य प्रकट केलं आहे. सद्गुरू मामा महाराजांनी माऊलींच्या या किंवा भगवंतांचा हा ज्ञानदेवांच्या रूपातील हा जो वैशिष्ट्यपूर्ण अवतार आहे तर तो सगळ्या अवतारांपेक्षा कसा वेगळा आहे आणि त्याचे वैशिष्ट्य काय आहे हे त्यांनी उलगडून दाखवलं आहे. तर याचबद्दल सद्गुरू मामांचे शिष्य परमपूज्य सद्गुरू शिरीषदादा यांनी आपल्या पुस्तकामध्ये फार सुंदर मामांच्या शब्दातलं वर्णन सांगितलं आहे. तर ते असं की सद्गुरू मामा महाराज सांगतात, भगवंतांनी कलियुगामध्ये भक्तांच्या उद्धारासाठी अनेकाविध असे अवतार घेतले आहेत. त्यामधील काही मुख्य अवतार म्हणजे तिरुपतीचे बालाजी, त्यानंतर जगन्नाथपुरीचे जगन्नाथ, त्यानंतर आपले सगळ्यांचे लाडके विठोबा पांडुरंग आणि चौथे म्हणजे ज्ञानेश्वर माऊली. हे कलियुगामध्ये झालेले देवांचे फार महत्वाचे अवतार. तर मामा महाराज म्हणतात, भगवान महाविष्णू जेव्हा तिरुपती बालाजीच्या रूपात प्रगटले तेव्हा ते तिथे अर्थब्रह्म म्हणून प्रगट झाले. तिथे जे देवांचं तत्व आहे ते अर्थब्रह्म स्वरूपात तिथे भगवंत प्रगट झाले आहेत. तसेच मग पुढे भगवंत जगन्नाथपुरीला जे सगुण रूपात आज आपण बघतो तर त्या ठिक त्या ठिकाणचं भगवंतांचं तत्व हे अन्नब्रह्म रूपात आहे. भगवंत तिथे अन्नब्रह्म रूपातल्या तत्वात प्रतिष्ठित आहेत किंवा तिथे वास्तव्य करून आहेत. मग आपण इकडे महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्या वारकरी संप्रदायाचे जे मुख्य दैवत आहे किंवा आपल्या महाराष्ट्रीय संत परंपरेचे जे आराध्य आहेत ते भगवान भक्तवत्सल पंढरीनाथ. तर मामा महाराज म्हणतात भक्तवत्सल भगवान पंढरीनाथ यांच्या ठिकाणी नादतत्व या रूपात भगवान पंढरीनाथ त्या विटेवरती उभे आहेत. नादतत्व भक्तितत्वामध्ये भगवंत तिथे प्रतिष्ठित आहेत, तिथे भक्तांसाठी उभे आहेत. पण या तिन्ही अवतारांनंतर हा जो चौथा ज्ञानदेवांच्या रूपातला अवतार आहे, तर या अवतारामध्ये भगवंतांची, भगवान महाविष्णूंची करुणा, पूर्ण करुणा ही माऊलींच्या रूपामध्ये या पृथ्वी तलावावरती अवतीर्ण झाली आहे. म्हणून मामा महाराज माऊलींना करुणा ब्रह्म असे म्हणायचे. करुणा ब्रह्म म्हणजे ब्रह्म, पण ते कसे आहे तर ब्रह्म जे करुणेनी ओतप्रोत भरलेलं आहे. तुम्ही माऊलींच्या चरित्राचा जर विचार केला तर माऊलींचा अवतार हा फक्त आणि फक्त भक्त कल्याणासाठीच होता किंवा आहे. आजही माऊली कल्याण करता आहेत आणि अजूनही माऊलींचा अवतार संजीवन आहे. तर माऊलींचा अवतार झाल्यानंतर किंवा भगवंत जेव्हा माऊलींच्या अवतारात प्रगट झाले तर त्या अवतारामध्ये मी कोणाचं कोणाकोणाचं कल्याण करू यासाठी त्यांनी पूर्ण त्यांचा माऊलींचा अवतार जो आहे त्याचा एक वेळ किंवा त्याची जी कालगणना आहे ती फक्त एकवीस वर्ष आहे. तर माऊलींचा सगळा जो जीवनक्रमाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये फक्त आणि फक्त माऊलींनी भक्तांचं किंवा चराचरातील प्रत्येक व्यक्तीचं कल्याण आणि कल्याणच केलंय. माऊलींच्या संपर्कात येणारा प्रत्येक व्यक्ती उद्धरलाच, पण माझ्या संपर्कात न येणारा व्यक्ती पण उद्धारायला पाहिजेत म्हणून माऊलींनी Dnyaneshwari सारखी, भावार्थ दीपिकेसारखी ज्ञानाची जी खाण आहे ती खाण प्रत्येकासाठी उघडी करून ठेवली आहे. ती खुली आहे की कुणीही जीव जेव्हा ज्ञानेश्वरीला शरण जातो तर तो त्याचा आत्मउद्धारच होतो. मग माऊलींच्या या अवताराचं हे वैशिष्ट्य आहे की माऊलींनी फक्त आणि फक्त करुणाच प्रगट केली आहे पूर्ण अवतारामध्ये. आणि अजून एक माझं ऑब्झर्वेशन तुम्हाला सांगतो, माऊलींचे जे सगळे ग्रंथ आहेत त्यामध्ये ज्ञानेश्वरी, अनुभवामृत, त्यानंतर चांगदेव पासष्टी, त्यानंतर हरिपाठ, त्यानंतर माऊलींचे अभंग, ह्या सगळ्या ग्रंथात जर तुम्ही हे ग्रंथ सूक्ष्मतेने वाचले किंवा याचा अभ्यास केला तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की माऊलींनी एकही शब्द किंवा एकाही शब्दामध्ये कुणाला विरोध केलेला नाहीये, कुठल्याच तत्वज्ञानाचं खंडन केलेलं नाहीये, माऊलींनी कोणाही बद्दल कठोर शब्द वापरले नाहीयेत. माऊलींनी फक्त आणि फक्त शुद्ध ज्ञान, शुद्ध आत्मज्ञान प्रगट केलं आणि ते विशिष्ट जनसमुदायासाठी नाही, विशिष्ट प्रांतासाठी नाही, विशिष्ट धर्मासाठी नाही, विशिष्ट वर्गासाठी नाही, तर ज्या अखिल ब्रह्मांडातल्या चराचरातील प्रत्येक व्यक्ती जो मुमुक्ष आहे किंवा प्रत्येक सामान्य घटक, त्याला ज्ञानाचा अधिकार आहे आणि त्याला ज्ञानाचा अधिकार असल्यामुळे त्याच्यापर्यंत ज्ञान पोहोचायला पाहिजे. यासाठी माऊलींनी फक्त शुद्ध ज्ञान प्रकट केलंय आणि ते प्रेमाने प्रकट केलंय. बघा, माऊलींनी अंतर्बाह्य, माऊली हे अंतर्बाह्य करुणेने व्याप्त होते आणि माऊलींच्या प्रत्येक ग्रंथामध्ये या करुणेचं आपल्याला पूर्ण पूर्ण दर्शन होतं. आता एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट बघा, ज्ञानेश्वर महाराज हे पुरुष आहेत, बरोबर, पण अगदी नामदेवरायापासनं चोखोबांनी, नरहरी महाराजांनी, जनाबाईंनी, त्यानंतर एकनाथ महाराजांनी, गुलाबराव महाराजांनी, सगळ्या संतांनी, अलीकडच्या सगळ्या संतांनी, अगदी शंकर महाराज आणि सगळ्या सगळ्या संतांनी माऊलींना किंवा ज्ञानेश्वर महाराजांना माऊली म्हटलंय. कारण माऊलीचं अंतःकरण हे किंवा ज्ञानोबांचं अंतःकरण हे आईचं अंतःकरण आहे. भगवंत करुणेने ओतप्रोत भरलेले आहे आणि भगवंत भक्तवत्सल भगवान महाविष्णू अलंकापुरीमध्ये आईच्या रूपात वास्तव्य करून आहेत. म्हणून आळंदी हे मातृपीठ आहे या जगाचं, असं जर म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. हा माझा एक माझा स्वतःचा हा स्वतःला सांगितलेला एक किंवा माझ्या मनात स्फुरलेला विचार आहे की अलंकापुरी हे मातृपीठ आहे. इथे भगवंत आईच्या रूपात आहेत, म्हणून त्या ते सगळ्या भक्तांसाठी, सगळ्या संतांसाठी, सगळ्या लोकांसाठी ज्ञानेश्वर महाराज हे माऊली आहेत. आणि हे माऊली, आणि तुम्ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट बघा की माऊली हे जे माऊलींना किंवा ज्ञानोबांना माऊली जे म्हटलं जातं ते इतरत्र भगवंतांच्या कुठल्याही अवताराबद्दल हा शब्द वापरला गेला नाही. भगवंतांचे सगळे अवतार करुणेने ओतप्रोत भरलेलेच आहेत, पण माऊलींसाठीच हा शब्द संतांनी वापरलाय किंवा हे संबोधन आजपर्यंत केलं गेलंय. कारण पूर्ण ब्रह्म म्हणजे भगवंत भगवान महाविष्णू, त्यात ते सद्गुरु रूपात, त्यात ते मातृरूपात आणि त्यात ते फक्त आणि फक्त करुणेचा ज्यांनी आविष्कार केला त्या अवतारामध्ये कधीही कुणाला कुणाही बद्दल त्यांनी कठोर भाषा किंवा कशाही बद्दलचा विरोध दर्शवलेला नाहीये. फक्त आणि फक्त करुणा, करुणा आणि करुणाच पसरवली आहे. आणि ह्याच करुणेचं दर्शन आपल्याला पसायदानामध्ये पण होतं. पसायदानाचा जर विचार केला तर चराचरातील प्रत्येक व्यक्तीला सन्मार्ग मिळो आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनातील सत्य संकल्प, चांगला संकल्प हा सिद्धीस जावो, हे ईश तत्वाकडे भगवत भगवंतांकडे माऊलींनी ग्लोबली मागितलंय. त्याला रिस्ट्रिक्शन एखाद्या प्रांता किंवा एखादा धर्म किंवा एखाद्या संप्रदायाला त्याला हे बांधून ठेवलं नाही, तर ते मागणं माऊलींचं ग्लोबली होतं. तर यातनं एकच गोष्ट कळते की भगवंतांचा हा करुणा आविष्कार आहे आणि हे करुणेनी ओतप्रोत भरलेलं ब्रह्म आजही अलंकापुरीमध्ये नित्य जागृत आहे, या मातृतीर्थामध्ये नित्य जागृत आहे. आणि असं हे सगळ्या सकल संतांचं मातृतीर्थ आहे. आळंदी म्हणजे सकल संतांचं मातृतीर्थ आहे. असं हे मातृतीर्थ, असे हे ज्ञानोबाराय आहे. आणि म्हणून असे हे माऊलींच्या अवताराचं वैशिष्ट्य मामा महाराजांनी आपल्या पुढे प्रगट केलं आणि म्हणून या करुणा ब्रह्माला आपण माऊली म्हणतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले चॅनल टेल्स ऑफ सेंट हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.